हिट अँड रन कायद्यातील तरतूद शिथिल करण्यासाठी अवजड वाहनांच्या स्टिअरिंग छोडो आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संभाजीनगर शहरातील रिक्षा संघटनांनी बुधवारी बंदीची हाक दिली. मात्र शहरात सिटी बस सेवा सुरू राहणार असल्याचे मनपातर्फे सांगण्यात आले.
संभाजीनगरातील वाहनांना दररोज 4 लाख लिटर डिझेल तर 6 ते 7 लाख लिटर पेट्रोल लागते. त्यानुसार सध्या मुबलक पुरवठा आहे. वाहनधारकांनी गरजेपेक्षा जास्त इंधन भरून कृत्रिम टंचाई निर्माण करू नये, असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी वर्षाराणी भोसले यांनी सांगितले. दरम्यान पानेवाडी पेढूहून पेट्रोल आणि डिझेल घेऊन इंधनाचे टँकर मंगळवारी शहरात पोहोचले आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून कृत्रिम टंचाई निर्माण करू नये, असे आवाहन जिल्हा पुरवठा विभागाने केले. तर चालकांचे आंदोलन बेमुदत असल्याचे बुधवारी इंधनाचे टँकर येण्याबाबत अनिश्चितता असल्याची माहिती पानेवाडी येथील टँकर चालक संघटनेचे अध्यक्ष नाना पाटील यांनी दिली. ST महामंडळ सेवा आणि सुमारे 90 सिटी बस सेवा कंपन्यांच्या खासगी प्रवासी बसेस सुरू राहणार आहे. त्यामुळे ऑटोरिक्षा बंद असल्या तरी प्रवासी व पर्यटकांना ये-जा करण्यासाठी फारशी अडचण येणार नाही. जोपर्यंत सरकार चालकांवर अन्याय करण्याचा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन पाठिंबा असेल, असे रिक्षाचालक मालक महासंघ अध्यक्ष निसार अहमद यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.